सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करू. आपली सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण होत या प्रार्थनेसह सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विजय बलुगडे साहेब, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा शिवसेना शिंदे गट. गेली चौदा वर्ष राजर्षी शाहू महाराजांचे कार्य आणि विचारांचा प्रचार आणि प्रसार शाहू छत्रपती फाउंडेशन तळमळीने करत आहे. या संस्थेच्या पाठीशी कोल्हापूरचा छत्रपती परिवार नेहमीच राहील, अशी ग्वाही श्रीमंत मालोजी राजे छत्रपती यांनी दिली. राजर्षी शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नवीन राजवाडा परिसरात शाहू छत्रपती फाउंडेशनच्या राजर्षी या दिनदर्शिकेचे प्रकाशन मालोजी राजे छत्रपती यांच्या हस्ते झाले. राजर्षी शाहू महाराजांच्या विचार आणि कार्याचा प्रचार आणि प्रसार करणारी राजर्षी ही जगातील एकमेव दिनदर्शिका आहे. दोन हजार सव्वीस सालच्या या दिनदर्शिकेचे प्रकाशन आज झाले. यावेळी बोलताना शाहू छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक सचिव जावेद मुल्ला आणि संचालक पत्रकार नवाब शेख यांनी संस्थेच्या गेल्या चौदा वर्षातील कार्याचा आढावा घेतला. संस्थेच्या भविष्यातील शाहू शिधा या उपक्रमासह विविध कार्यासाठी कोल्हापूरच्या छत्रपती परिवार कायम पाठीशी राहील, अशी ग्वाही श्रीमंत मालोजीराजे छत्रपतींनी यावेळी बोलताना दिले. यावेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक जयेशभाई ओसवाल, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उद्योजक सिकंदरभाई देसाई, अभिजित केंबळे, अशका देसाई, उमेहानी पटेल, अहमद पटेल, युवराज कांबळे, आहद मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.